एकंदरच या, या बाबतीत पोलीस प्रशासनाने स्टेटमेंट दिलेलं आहे की हे पूर्वीच ज्या खाटा मागवल्या होत्या त्या पूर्वीच मागवलेल्या आहेत या काही ही घटना घडल्यानंतर किंवा घटना घडायच्या नंतर किंवा आरोपी अटक होणार आहे त्यावेळेस काही केलेलं नाही तर त्याच्या अगोदरच त्यांनी त्या खाटा मागवल्या असं पोलीस प्रशासनानी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये अतिशय सुस्पष्टपणाने सांगितलेलं आहे सगळ्या गोष्टीमध्ये वारंवार मागणी केली जाते काय खर्च काय एक मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपीय ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे आता या प्रकरणामध्ये भाऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागत आहेत त्यांचं मागण्याचं समाधान आहे आहे छोट्या वाचवण्याची गरज नाही नाही तसे माननीय विजय वडेट्टीवार बोलायला हुशार आहेत पण अशा पद्धतीचा छोटा आका आणि मोठा आका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय कुणाचा एन्काउंटर आणि कुणाचा काय हे अशा गोष्टी नाहीयेत एक तर पोलीस प्रशासन सीआयडी हे अतिशय व्यवस्थितपणाने तपास करते आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी, जी हत्या झालेली आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे त्यामुळे कुणी काय बोलावं आणि कुणाचं काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही मुळात एक एक मुळामध्ये या एक, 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 प्रकरणात या ठिकाणी फास्ट ट्रॅकमध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात त्यामुळं लगेचच चार्जशीट या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी आहेत त्या करून लगेचच चार्जशीट दाखल करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या हत्येकरांना फाशीची शिक्षा मिळावी एक आणि तुमचे जवळचे संबंध आहेत जर तुम्ही मंत्री म्हणून राहिला तर या तपासावरती दबाव येऊ शकतो असं विरोधकांचं म्हणणं आहे त्यामुळे मला मंत्रिमंडळातून बाहेर करा अशी यांची मागणी आहे त्या मागणीकडे कसं एक लक्षात घ्या म्हणूनच हा तपास सीआयडी कडे दिलेला आहे हा तपास न्यायालयीन पण होणार आहे त्यामुळं त्या तपासाशी कुठल्याही प्रकारचा प्रभाव मी मंत्री म्हणून राहून होऊ शकत नाही म्हणूनच या ठिकाणी सीआयडी एसआयटी आणि न्यायालयीन हा तिन्ही प्रकारच्या चौकशा या ठिकाणी चालू आहेत पालकमंत्री गोष्टी आहेत का एक लक्षात घ्या याच्यात का का घडतं हे आम्हाला कळण्यापेक्षा माध्यमांना जास्त अगोदर करतो आता या बाबतीमध्ये का घडावं या बाबतीत मीच पालकमंत्री मीच मंत्री मीच का नसावं हे जे विरोध करणारे लोक आहेत आपण त्यांना प्रश्न विचारले तर अधिक चौकपक्षीय एक लक्षात घ्या की सर्व पक्षीय आमदारांनी एकवटावं वो या हे एकवटणं एका एक निर्गुण हत्येच्या बाबतीमध्ये झालं त्यामुळे ते, ते काय चुकीचं झालं असं मला म्हणता येत नाही कारण ती ती घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या घटनेमध्ये जे जे कोण दोषी असतील त्यांना फाशी व्हावी तीच भूमिका तिथं नाही नाही मला कोण म्हणलं माहीत नाही पण बिन खात्याचं मंत्री कसं ठेवता येतं शासनाने त्यांच्याकडनं पूर्णपणानं की मुख्यमंत्री किंवा पालकमंत्री याबाबतीत जे निर्णय घेतील ते आमचे नेते आदरणीय आजितदा hole Mr Boz